लष्कर येथील श्री बिरोबा आणि महालिंगराया देवाचा यात्रा महोत्सव शनिवारी बारा एप्रिल रोजी आयोजित करण्यात आला आहे.
लष्कर भागातील श्री बिरोबा आणि महालिंगराया देवाचा यात्रा महोत्सव शनिवार दिनांक बारा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी आयोजित करण्यात आला आहे. या यात्रा महोत्सवात विविध धार्मिक कार्यक्रम होणार आहेत, अशी माहिती उत्सव समितीचे अध्यक्ष अमोल कारंडे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या यात्रा महोत्सवानिमित्त अभिषेक महापूजा, पालखी सोहळा आणि पालखी भेट, ओव्या, वीर खेळणं, महाप्रसाद वाटप कार्यक्रम होणार आहेत. शनिवार दिनांक बारा एप्रिल रोजी लष्कर मंदिर परिसरात सायंकाळी साडेपाच ते रात्री साडेदहा वाजेपर्यंत विविध कार्यक्रम होणार आहेत. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी पालकमंत्री जयकुमार गोरे हे राहणार आहेत. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, माजी आमदार रामहरी रूपनवर, राम सातपुते, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, काँग्रेसचे शहर अध्यक्ष चेतन नरोटे, माजी सभापती सुरेश पाटील आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. श्री बिरोबा महालिंगराया देवस्थानकडून शहर आणि जिल्ह्यातील सर्व भाविक भक्तांनी यात्रेला बहुसंख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन करण्यात आलं आहे.
बिरोबा महालिंगराया देवस्थान कमिटीच्या वतीनं यात्रेचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि त्या यात्रेच्या निमित्त आज या ठिकाणी पत्रकार परिषद घेण्यात आली आणि त्या यात्रेचे प्रमुख अध्यक्षस्थान आपल्या सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री व महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री माननीय जयाभाऊ गोरे यांच्या अध्यक्षतेखाली व प्रमुख पाहुणे माननीय खासदार प्रणितीताई शिंदे, शहर मध्यचे आमदार देवेंद्रदादा कोठे, माळशिरस तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ सातपुते, विधान परिषदेचे माजी आमदार रामहरी रुपनवर अप्पा व इतर या सोलापूरमधील सर्व समाज बांधव, प्रमुख नेते मंडळी व प्रशासनातील समाजातील प्रमुख अधिकारी यांच्या उपस्थितीमध्ये हा यात्रेचं आयोजन होणार आहे. आणि त्या यात्रेच्या निमित्त सोलापूर जिल्ह्यातील पाच पालख्याचे भेटीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तसंच वीर खेळणे, ओव्या असतील, या धनगर समाजाच्या पारंपरिक पद्धतीनं ही यात्रा होत आहे.
या पत्रकार परिषदेला सुनील खटके, अण्णप्पा सतुबर, भारत कटारे, गुरुभाई कावडे, रमेश तरंगे, सदाशिव हनुमाने, चंद्रकांत वाघमोडे, भगवान मनसोडे आदी उपस्थित होते.